आईच्या रक्तातील नातेवाईकांनाही आरक्षण द्या या जरांगेंच्या मागणीवर भुजबळांनी टोलेबाजी केलेली आहे. आईच्या नातेवाईकांना आरक्षण द्या, मग त्यांच्या नातेवाईकांना आणि त्यांच्याही नातेवाईकांना आरक्षण देऊन टाका, असा खोचक टोला जरांगे पाटलांना त्यांनी लगावलाय.
आईची जात लावा याचा अर्थ जे विदर्भात मराठवाड्याचे नाते आहेत आणि मराठवाड्याचे पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा आहेत, ज्यावेळेस तिकडची मुलगी इकडं सासरी येते त्यावेळेस तिला तिकडं आरक्षण असतं, तिच्या पोराला आरक्षण मिळावं, कारण हा मुद्दाच वेगळा आहे. या मागणीशी आपली जी ओबीसीच्या आरक्षणातली मागणी त्याच्याशी हा एकदम वेगळा आहे की तिचा मुलगा तिच्या मुलाला तिचंच आरक्षणाचा लाभ घेता येत नाही, म्हणजे ही किती मोठी शोकांतिका. याच्यापेक्षा रक्ताचा नातं कोणचा असू शकतो?
माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे. समजा पत्नीच्या आईवडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे.
देव जरी आडवा आला तरी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवून आरक्षण देणारच असा निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय. जरांगेंना देव सुद्धा घाबरत असेल असं म्हणत Chhagan Bhujbal यांनी जरांगेंना खोचक टोला लगावलाय.
मराठा समाजाला अवघ आरक्षण मिळणं अवघड नाही आहे, कारण मराठा समाजाच्या नोंदी ह्या ओबीसी आरक्षणात सापडल्यात, त्यामुळे मराठा आरक्षण मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात जाणार, शंभर टक्के जाणार. देव जरी आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही.
अरे देव काय, देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात तुम्ही? देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं, त्याच्यामुळे चूक असं काहीच नाही. म्हणून तर म्हटलं की इथे देवाची सुद्धा पर्वा नाही, तिथे सरकार काय चीज आहे, कायदा कायद्याच्या ठिकाणी आपण करून टाकायचं ताबडतोब. हा कायदा काय, कायदा तुम्हीच करता ना.